हाय, नमस्ते. आजचा टॉपिक पण मस्त आहे.
तर चला
आजच्या टॉपिकला सुरुवात करूया.
रोज काही तर काही तर विषय नवीन नवीन टॉपिक
शोधून आणायला लागतात मला. तर आजचा टॉपिक आहे
की एक बाई होण्यासाठी किती वेळ घेते
समाधानी आणि कशा प्रकारे
समाधानी होते, ते थोडक्यात मी दुसऱ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण किती टाइम घेते आणि कशा प्रकारे तुम्ही समाधानी करू शकतो हे थोडंफार आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला माहिती.
आता ह्या सर्व गोष्टी त्या बाईवर
डिपेंड असणार.
आता एका बाईला किती भूक आहे ते तुम्हाला समजावं लागेल
आणि तिला
ते जेवणामध्ये
कुठल्या गोष्टी आवडणार,
म्हणजे तुम्ही जे जे कुणाला एक चपाती आवडती, कुणाला दोन,
कुणाला तीन लागतात. कळलं?
तर एखाद्या बाईला भूक आहे
तर तिला कुठल्या प्रकारची भूक आहे हे तुम्हाला आधी शोधावं लागेल.
म्हणजे
तिला
नेमकं काम क्रीडा करताना
कुठल्या गोष्टी आवडतात, नेमकं तिला कशात
जास्त आवड आहे
हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल.
प्रत्येक बाईच्या नाही का
जे त्यांचं सेक्स्युअल स्वास्थ्य आहे डिपेंड करतं.
त्याच्यावर
कुणाचं एका एकाने पोट भरतं, तर कुणाचं तीननी.
कुणाचं दोन्ही,
हा, भुकेवर आहे, भुकेवर आहे.
ते त्यांच्या
तर त्यांना किती भूक आहे हे
तुम्हाला आधी समजून घ्यावं लागेल.
ओके, त्यांना किती लागतं ते
प्रत्येक महिलेचं वेगवेगळं असू शकतं,
प्रत्येकाचं सा सारखं असू शकत नाही. कुणाचं एका
एका ह्याच्यातच एका चपातीतच
पोट भरल, कुणाला दोन चपात्या लागतील, तर कुणाला
तीन पण लागू शकतात.
ओके,
की पण असं पण आहे
कुणाचं एका चपातीतच पोट भरू शकतं, कुणाचं दोन चपातीत. हा,
आता काय काय जणांना एका चपातीत होईल,
पण काय काय महिलांना एक नाही, दोन नाही, तीन पण लागू शकतात आणि
नाही का तोपर्यंत त्यांचं
नाही का ऑर्गॅझम होत नाही. तीन वेळा चार वेळा पण लागू शकतं. आणि त्याशिवाय त्यांना नाही का असं वाटणारच नाही की आपण काय केलंय.
आणि आपलं काय झालंय.
जोपर्यंत तर त्यांचं तीन चार वेळा ऑर्ग होत नाही
ऑर्गनाईज तोपर्यंत त्यांना म्हणजे
असं वाटणार नाही की आपला परफॉर्मर पलंग तोड आहे म्हणून. म्हणजे प्रत्येकाची भूक वेगवेगळी असू भागू शकते, कुणाला चार तीन चार चपात्या पण लागू शकतात.
शकते, कुणाची एका चपातीत थोडंसं ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे,
तुम्ही समजून घ्या. म्हणजे एक उदाहरण दिले चपातीचं, जेवणाचं.
<laughs> तर तुम्हाला जर माहीत झालं एखाद्या स्त्रीची <coughs> नाही का
तुमच्या पार्टनरची डाएट
तिला
एकदा लागतं, दोनदा लागतं, <laughs> तीनदा लागतं,
ह्या गोष्टी तुम्हाला
माहीत करून घ्याव्या लागतील.
तर तुम्ही त्या व्यक्तीला जेवायला देताय तुमच्या पार्टनरला, तर आता त्या पा ताट
ओके. था ताटामध्ये
त्या पार्टनरला ज्या गोष्टी
आवडणार आहेत त्याच असल्या पाहिजेत. आता समजा एखाद्याला कारलं
कारलं तुम्ही दिलं ताटात, त्या पार्टनरला,
त्याला नाहीच आवडत ते तर ते कारलं ते खाणार नाही. <laughs> म्हणजे जे पार्टनरला आवडतं ती तुम्हाला
त्याच गोष्टी परफॉर्मर्स करायच्यात.
करताना त्याला काय आवडतं त्याच्या म्हणजे आता जेवणामध्ये हम्म त्या गोष्टी तुम्हाला
करायला चालू करायच्या आहेत.
ओके.
आता तुम्हाला वाटल
की त्या बाईचं
पोट भरतंय का नाही, पोट नक्कीच भरणार तुम्ही वेगळ्या प्रकारचं जरी जेवण दिलं,
पण त्या बाईचं समाधान नाही होणार
की तिला ज्या प्रकारे तिला पाहिजे होतं <laughs> त्या प्रकारे तिला न भेटल्यामुळं ती त्यावेळेस जेवल,
पण नंतर नेक्स्ट टाइम ती दुसरीकडे जाण्या जेवण करण्याचा नाही का तिच्या आवडीचं
विचार करल, मग जेवण शोधण्याचा ती <laughs> त्याच्यामुळे तुम्ही आधी जाणून घ्या
प्रयत्न करल. की तुमच्या पार्टनरला कशा प्रकारचे जेवण पाहिजे आणि त्याला जेवणामध्ये
कुठल्या प्रकारच्या
भाज्या आवडतात, कुठल्या प्रकारचं नाही का मेनू आवडतात
ते तुम्ही
डिस्कशन
करू शकता.
आणि
केल्यानंतर तुम्हाला
कळतं मग नाही का.
तुम्हाला काय करायचं त्या महिन्याला
ज्या महिलेला ज्या गोष्टीत आनंद येतो तुम्हाला करायच्या आणि तुम्हाला तीच गोष्ट करायची, ती न करता तुम्ही दुसरी गोष्ट जर करत बसला तर मग त्या महिलेला त्यातनं काही समाधान मिळणार नाही.
त्या गोष्टी पहिली पहिल्यांदा तिला जे आवडतं
ते करावं लागेल तुम्हाला
तुम्हाला हे जाणून घ्यावं लागेल
की तिला कुठे टच केल्यानंतर जास्त फिलिंग्स येतात
नाही का, जाणीव होती
तिला जास्त जास्त एक्सायटेड होती, तर तुम्हाला त्या गोष्टीची आधी
म्हणजे जाणून घ्यावी लागेल
तुमच्या पार्टनरची.
आता काय काय महिलांना खूप
रोमॅन्टिक पुरुष आवडतात,
मग त्यांना वाटतं
नाही का, आपल्याला हे करावं ते करावं म्हणजे नाही का किस
करावं हे करावं,
तर तिला वाटेल की आपल्या तुम्ही तिला स्ट्रॉबेरी समजून नाही का
जे होत आहे तेच ते करत राहावं, असे रोमॅन्टिक बॉडीला पूर्ण असं
असं
प्रत्येकाचं वेगवेगळं असतं.
पण काही महिला रोमॅन्टिक पण असू शकतात.
तर त्यांना वेगवेगळे असा रोमॅन्स पण
आवडतो. कुणाला किस आवडल, कुणाला काय वेगळं आवडल.
<laughs> आता समजून जावा तुम्ही.
ओके, एवढं सांगू शकते मी.
जोपर्यंत तुम्ही त्या वे म्हणजे नाही का पार्टनरला विचारत नाही, करत नाही,
तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की त्याला काय आवडतं काय नाही. म्हणजे ह्या गोष्टींची पण चर्चा
झाली पाहिजे. असं लाजू विजू नका.
फर्स्ट विचारून काय आवडतं काय नाही.
<laughs> जसं तुम्ही जेवताना विचारता कुठली भाजी आवडते, कुठलं काय आवडतं, ते तुम्हाला विचारायचंय.
ओके, आणि मग सर्व गोष्टी करायच्या.
तुम्हाला एक गोष्ट सांगते, जिथं एक बाई एक तास
घेत असेल सॅटिस्फाय होण्यासाठी, तिथं बाई फक्त सॅटिस्फाय होणार.
दहा मिनिटात
कसं? कारण
तुम्ही तिच्या आवडीच्या गोष्टी
ती केल्या तर तिला लवकर नाही का एक्स एक्सायटेडमेंट, लवकर तिच्या भावना तयार होतील
आणि काम पण होणार.
लवकर तिचं
तर एक तास लागायचा तिथं
अर्धा तासच लागणार तिच्या आवडीच्या गोष्टी केल्यामुळं.
तुम्ही
कळलं का?
ही एक तुम्हाला एक टिप्स सांगते चांगली. <laughs> तुम्हाला तुमच्या पार्टनरची काय गरज आहे ह्या गोष्टीचा विचार करूनच सर्व गोष्टी करायच्या. त्याच्यामुळे तुम्हाला जास्त
तर तिला तिला समाधानी टाइम लागणार नाही.
करण्यास जास्त ह्या गोष्टी जर तुम्ही एकमेकांशी शेअर केल्या, विचार विचार केल्यास
जास्त टाइम लागणार नाही. ओके,
नाही तर तुम्हाला ह्या गोष्टी माहीत नसतील तर एक तास जाईल, दोन तास जाईल.
मग काय काय लोकांना वाटतंय हे आपल्याला जास्त पसंत करल किंवा आपण जास्त नाही का मर्द आहे.
आपला जास्त टाइम आहे म्हणजे
<laughs> तर असं काही नाही,
टाइम लागून पण उपयोग नाही.
टाइमपाशी पण काही उपयोग नाही. ती स्त्री संतुष्ट झाली पाहिजे,
कमी वेळात कमी ह्याच्यात
संतुष्ट तिच्या पसंतीचा.
झालं पाहिजे सगळ्या गोष्टी. बाईला समाधानी करण्यासाठी
मर्दांगीची नाही, एक कला असती पुरुषाच्या अंगात, ती कला तुमच्यात ती कला असेल तरच मग तुम्हाला ती बाई सोडून जाणार पण नाही.
पाहिजे. सोडणार पण नाही,
पण ती अंगात कला पाहिजे
<laughs>
आणि ती कला तुम्हाला शिकावी लागेल. ओके, समजून घ्यावी लागेल.
चांगल्या प्रकारे चला,
तुम्हाला कलाकार बनवायला मी शिकवते,
तर त्यासाठी तुम्हाला फॉलो करायला लागतील, मी सांगतील ते.
काही गोष्टी मी सांगते त्या गोष्टी फॉलो करा आणि मस्त एक छान कलाकार बना. <laughs>
लक्षपूर्वक ऐका मी जे सांगणार आहे ते.
आता तुम्हाला नाही का
जेव्हा तुम्ही सेक्स
करणार आहे त्यावेळेस तुम्हाला काय काय करायचं हे तुम्ही लक्षपूर्वक ऐका.
ह्या गोष्टी सर्व एक एक पॉइंट मी सांगणार आहे तुम्हाला. आता पहिले पहिली गोष्ट सांगते तुम्हाला
की तुम्हाला काय करायचंय, सेक्स के दौरान आपको बातचीत करायची, म्हणजे बोलत राहायचंय
तुम्हाला की तुला काय आवडतं काय नाही अशा गोष्टी.
करत राहायच्यात.
आणि त्या व्यक्तीचा आता मूड असू शकतो नसू शकतो.
तुम्हाला आधी त्या व्यक्तीचा
मूड बनवायचा आहे, मूड त्या व्यक्तीचा जर मूड असेल तरच दोघांना पण तुम्हाला आनंद भेटणार आहे.
तर ते मूड कसा बनवायचा तुम्हाला, तर आधी तुम्हाला
बातचीत म्हणजे नाही का
एकमेकांची गप्पा मारायच्या छानपैकी
आणि गप्पा मारत मारत तुम्ही
विचारू शकता काय आवडतं आणि करू शकता छान प्रकारे.
काय नाही तुम्ही असे नाही का आता कुणाला पुरुषांचा मूड
होण्यासाठी तुम्ही नाही का एकमेकांशी वल्गर भाषेत बोलू शकता. काय काय पुरुष तर शिव्या पण देतात, पण शिव्या देणे योग्य नाही,
<laughs> त्यातनं अजून भांडणं व्हायची.
किंवा तुम्ही तर फिल्म वगैरे बघून मूड बनवू शकता.
आपलं पुरुष
आणि महिलांचा बोलण्यासाठी तुम्ही असे
वल्गर वगैरे थोडंसं
त्या टाईप एकमेकांशी टॉकिंग करू शकता. ओके,
त्याच्यानं पण एक चांगला
मूड होतो तयार.
तिसरी गोष्ट तुम्हाला फोर प्ले करायचंय.
फोर प्ले करायला कधी विसरू नका. स्टार्टिंग तुम्हाला फोर प्ले व्हिडिओ टाकलेला आहे, फोर प्ले म्हणजे काय आणि फोर प्ले कसं करायचं त्याच्याविषयी एक मी व्हिडिओ टाकलेला आहे.
पासून चालू करायचं. मी एक आता इथं विचारू नका मॅडम
फोर प्ले म्हणजे काय. सुरुवात तुम्हाला फोर प्ले पासून चालू करायची.
फोर प्ले केल्यामुळं
स्त्री जास्त उत्तेजित होणार आणि तिचं स्वतःवर पण कंट्रोल राहणार नाही, ती पण लवकर समाधानी होणार समाधानी होणार.
आणि तुम्ही पण की आपल्यापासून आपली
जी पार्टनर आहे ती समाधानी
होती म्हणल्यावर तुम्हाला पण एक
छान सॅटिस्फाय मिळणार आहे.
<laughs> वेगवेगळ्या प्रकारचे
नाही का पोझिशन वेगवेगळ्या प्रकारचं नाही का
वेगवेगळ्या प्रकारचे
व्हिडिओ बघून वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही पोझिशन
ट्राय करू
शकता. ओके, त्यातनं एक तुम्हाला सारखं एक ते एक केलं ना
वेगळा माणूस बोर होतो. मग वेगवेगळ्या प्रकारचं
थोडंसं ट्राय केलं तर तुम्हाला पण आनंद मिळतो आणि तुमच्या पार्टनरला पण वाटतं
की आपल्या पण काहीतरी प येतं जोडीदाराला काहीतरी करतं <laughs> वेगवेगळं, नाहीतर तेच तेच मग बोर होतं.
तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी शिकायच्यात
आणि वेगवेगळ्या गोष्टी
करायच्या, त्यातनं तुम्हाला आनंद मिळणार
दोघांना पण आहे. मग आता व्हिडिओमध्ये मी बऱ्याच गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करते आणि ज्यांना काही म्हणजे नाही का
ज्यांच्याकडं काहीच माहिती नाही त्यांना तर उपयोगीच आहे आणि ज्यांना माहिती म्हणजे प्रत्येकासाठी युजफुल आहे तर आता बऱ्याच गोष्टी तुम्ही ह्या व्हिडिओमधनं शिकलाच आणि कसं तुम्हाला पार्टनरला खुश करायचं काय मी तुम्हाला ह्यातनं सांगितलेले आहेत म्हणजे आपल्या भाषेत समजावून सांगितलेलं आहे तुम्हाला.
हे व्हिडिओ. बऱ्याच गोष्टी आणि ते पण आपले म्हणजे
तर ह्या गोष्टी लक्षात
ठेवा, तुमच्या पार्टनरला
खुश करण्यासाठी काय काय गोष्टी मी बऱ्याच गोष्टी
सांगितल्यात, काय काय नाही सांगितलेले. <laughs> व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि एक चांगली कमेंट करा.
शेअर करा, घाण कमेंट करू नका.